नमस्कार मित्रांनो, शुभबोलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम्स, सगळं टेन्शन, सगळी निराशा, सगळं काही याच एका व्यक्तीमुळे येतं. तुम्हाला वाटेल कोण आहे ती व्यक्ती? तुमचा बॉस, तुमची सासू, तुमचा शेजारी. जरा थांबा, त्या व्यक्तीला ओळखण्यासाठी तुम्हाला फक्त आरशासमोर उभं राहावं लागेल. हो, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुम्ही स्वतः आहात. तुम्ही म्हणाल, काय मी? हो हो बाबा, आपण स्वतःच आपल्या आयुष्यातले सगळ्यात मोठे खलनायक असतो. कसं ते सांगतो. उद्या सकाळी लवकर उठायचं ठरवतो, पण रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघत बसतो. जिमला जायचं ठरवतो, पण आज नाही उद्यापासून असं म्हणून वेळ मारून नेतो. पैसे वाचवायचं ठरवतो, पण ऑनलाईन शॉपिंग मध्ये सगळे पैसे खर्च करून टाकतो. ओके, सगळ्यांना हो म्हणतो, पण नंतर स्वतःच कामाच्या ओझ्याखाली दबून जातो. हे सगळं कोण करतंय? तुम्हीच ना. आपण नेहमी दुसऱ्यांना दोष देतो, पण आपल्या प्रॉब्लेमचं मूळ कारण तर आपण स्वतःच असतो. आता ही सवय सोडायची कशी? खूप सोपं आहे. स्वतःला माफ करा. आधी हे मान्य करा की तुम्ही चुका करता, माणूसच चुका करतो, पण त्या चुकामधून शिका. प्रत्येक वेळी स्वतःवर रागवू नका. दुसरा मुद्दा, आजपासून सुरुवात करा, उद्या नाही, सोमवारपासून नाही, पुढच्या महिन्यापासून नाही, आजच्या आज एक चांगली सवय लावायची ठरवा आणि ती लगेच सुरू करा. उद्या कधीच येत नाही बाबा. आणि तिसरं म्हणजे नाही म्हणायला शिका. तुम्ही दुसऱ्यांना नाही म्हणायला शिकलात तर तुम्ही स्वतःला हो म्हणायला शिकाल. प्रत्येक वेळी दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात स्वतःला विसरू नका. मंडळी, शुभबोल चॅनलचा उद्देशच हा आहे की तुमच्या आयुष्यात शुभ विचार यावे आणि सकारात्मकता वाढावी. तुमच्या आयुष्यातले खरे हिरो तुम्हीच आहात. एकदा तुम्ही हे मान्य केलं की तुमच्यात एक वेगळीच ताकद येईल. मला खात्री आहे की हा व्हिडिओ पाहून तुमच्या चेहऱ्यावर हसू आला असेल आणि तुम्ही तुमच्या मित्रांना टॅग करून त्यांनाही हसवणार असाल, कारण हा व्हिडिओ प्रत्येकाच्या आयुष्यातला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या त्या मित्रांसोबत शेअर करा ज्याला हा व्हिडिओ बघण्याची खूप गरज आहे, आणि शुभबोल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन सकारात्मक आणि हलक्या फुलक्या विषयासोबत.